आजच्या या पत्रकार परिषदेसाठी सर्व राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचे आणि सन्माननीय आमचे अजित पवार साहेबांचे सर्व नेते, सर्वांची नावं घेत नाही, सर्वांची नावं आता सन्माननीयांनी घेतलेली आहे. आणि आम्ही सर्व डहाणू महानगर परिषदेसाठी एकत्र झालेलो आहे आणि एकत्र होत असताना सर्वांनी एक केलं आहे की बाबा यंदा जी इलेक्शन आहे ते आपण एकत्र लढायची आहे आणि त्यासाठी आम्ही सर्व चार पाच दिवसापासून एकत्र राहून आज तुमच्या समोर आलेलो आहे. येत असताना खरं असं वाटतं डहाणूमध्ये चेंज व्हावं, नवीन बदल व्हावा हे सर्वांची कल्पना आहे आणि त्या माध्यमातून आपण सर्वच नेते या व्यासपीठावर जे डहाणूचे स्थानिक नेते आहेत ते एकत्र आलेत. आणि ग्रामीण माध्यमातून बोलायचं झालं तर स्थानिक लोकांमध्ये असं एकजूट झालं की यंदा बदल व्हावा आणि बदल होण्यासाठी आम्ही सर्वांनी या लोकांनी स्थानिक लोकांनी एकत्र निर्णय घेतला आणि निर्णय घेतल्यानंतर आम्ही पण त्याला संमती दिली आणि त्या संमतीला आज आपण तुमच्या समोर बसलेलो आहे. येत्या एक दोन दिवसामध्ये या नगराध्यक्षाचा जो उमेदवार आहे किंवा आपले जे आमच्या दोन्ही पक्षाचे जे उमेदवार आहेत ते सोमवारपर्यंत जाहीर केले जातील आणि सोमवारी आम्ही नगराध्यक्षाचा उमेदवार जाहीर करून तो सर्व आणखी आमच्यासोबत काही पक्ष सपोर्टिंग येण्याच्या तयारीत आहेत, पण ते आपण सोमवारी सगळं सांगू.
रवींद्र साहेब फाटक आणि कुंदनबाई संखे यांनी सर्वांनी मांडलेली आहेत. आम्ही सर्व इथे एकत्र फक्त डहाणूमध्ये बदल घडवण्यासाठी आलेलो आहोत. एवढंच सांगतो की आम्ही एक ताकदीने लढू आणि बदल घडवून आणू, एवढा माझा विश्वास आहे.
फाटक साहेबांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे, कुंदन संखेने देखील या ठिकाणी माहिती दिलेली आहे. ह्या सर्व नेत्यांच्या साक्षीने एकच आम्हाला सांगायचं आहे की आम्ही ह्या ठिकाणी एकत्रित सगळे आलो होतो. आम्ही युतीमध्ये आणि आघाडीतला पक्ष देखील आमच्या बरोबर इथे एकत्रित आला आहे. त्याचं एकच कारण आहे की आम्हाला ह्या डहाणूमध्ये डहाणूतला जो इथला राहणारा नागरिक आहे त्या नागरिकासाठी लोकाभिमुख प्रशासन द्यायचं. ह्या ठिकाणी कुठलीही एकाधिकारशाही त्या ठिकाणी चालून देणार नाही. एकत्र येऊन ह्या ठिकाणच्या स्थानिक लोकांनी इथले प्रश्न सोडवले पाहिजेत. एकोणीसशे ब्याण्णवला पहिली निवडणूक झाली नगर परिषदेची, दादीशेठ इराणी त्यावेळेला निवडून आले होते. त्यानंतरच्या काळामध्ये अनेक नगराध्यक्ष झाले, पण हल्लीच्या काळामध्ये ज्या पद्धतीने नगरपालिकेचा कारभार चालत होता तो काही लोकाभिमुख नव्हता आणि त्यामुळे तो लोकाभिमुख होण्यासाठी लोकांतून निवडून आलेले लोकप्रतिनिधी आणि पक्ष आणि त्याच्यातून लोकशाही मार्गाने वागणारा त्या ठिकाणचा नगराध्यक्ष त्या ठिकाणी बसला पाहिजे आणि ह्या हेतूनेच आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत आणि नागरिकांच्या मतदारांच्या आशीर्वादाने निश्चितपणे फाटक साहेब आपण त्याच्यात यशस्वी होऊ. निर्णय आमचा बहुतेक सगळा झालाय, काही आणखी ऍडजस्टमेंट असतील त्यामध्ये मतभेद हा विषय नाही आहे. त्या ठिकाणी ज्या पद्धतीने आम्हाला कोणाला कसे बसायचे, योग्य कोण आहे ते ठरवून आम्ही पक्ष नंतर बघणार, योग्य योग्यता कोणाची आहे ते पहिले बघणार आहे. त्या पद्धतीने सोमवारी सगळं डिक्लेरेशन आणि फॉर्म भरणं होऊन धन्यवाद.
सांगून ते आज येऊ शकले नाही, नाही तर ते पण आज मीटिंगमध्ये असते. तर त्यांनी सांगून आम्ही सर्व एकत्र आलो आहोत आणि आमच्या जिल्हाध्यक्षांनी मान्यता दिलेली आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.